गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार।
रामकृष्ण हरी
जय राम कृष्ण हरे।
जय जय राम कृष्ण हरी।
जय राम कृष्ण हरे।
जय जय राम कृष्ण हरी।
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरी।
जय
राम कृष्ण
राम कृष्ण जय राम कृष्ण
राम कृष्ण राम कृष्ण हरी।
जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी।
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे। जय जय राम कृष्ण हरे। जय जय राम कृष्ण हरे।
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने।
सुख झाले साजनी, सुख झाले साजनी साजनी, दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा।
सुख झाले साजनी, सुख झाले साजनी साजनी, दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा।
तो मानव बरवा, तो मानव बरवा बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
तो माधव बरवा, तो माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुकृताची जोडी, सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी आवडी, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो माधव बरवा, माधव बरवा बरवा, तो विठ्ठल बरवा, बरवा.
तो माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
विठ्ठल बरवा, बरवा.
रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो माधव बरवा, माधव बरवा बरवा, तो बरवा, तो बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
याचसाठी केला होता अट्टाहास.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
याचसाठी केला होता अट्टाहास.
याजसाठी केला होता अट्टहास,
साठी केला होता अट्टाहास.
याजसाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा,
निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा.
कुंटलिये धावा तृष्णेचे,
कुंटलिया धावा कृष्ण श्रेया, कुंटलिया धावा कृष्ण श्रेया.
तुक वाटे झाली आवेसा,
कवतुक वाटे झाली आवेसाचे,
तुक वाटे झाली आवेसा.
कवतुक वाटे झाली आवेसाचे.
मंगळाचे तेने गोने,
नाव मंगळाचे तेने गुणे, नाव मंगळाचे तेने गुणे.
आता निसंतीने पावलो विसावा,
आता निसंतीने पावलो विसावा,
आता निसंतीने पावलो विसावा.
आता निसंतीने पावलो विसावा.
कुंटलिये धावा तृष्णेचे,
कुंटलिया धावा कृष्ण श्रेया, कुंटलिया धावा कृष्ण श्रेया.
तुका म्हणे मुक्ती परिनेली नोवरी,
नवरी
तुका म्हणे मुक्ती परिनेली नोवरी.
आता दिवस चारी फेरी मेळी, आता दिवस चारी आता निसंतीने पावलो,
फेरी आता निसंतीने पावला विसावा,
आता निसंतीने पावलो विसावा.
कुंटलिया धावा तृष्णेया, कुंटलिया धावा हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा
सद्गुरु सच्चिदानंद
रामदास बाबा की जय.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. साहेब की जय. अप्पाजी बाबा की जय.
आदिशक्ती
मुक्ताई महाराज की जय.
शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
बोलो रे भाई
सब संतान की जय.
भारत माता.
की जय. मातरम मातरम.
वंदे.
विठाला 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 विठाला.
हरी. अट्टहास शेवटचा दिवस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कवतुक वाटे झालिया वेचाचे, नाम मंगळाचे गेले मुळे, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी, आता दिवस चारे खेडी मिळी, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग
पांडुरंग
ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तुची गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारी जोजी. जो जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्करोमि आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पवन जाहलो चराचरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत गुरुराया चरणी मस्तक ठेवितो आपल्या स्तुतीला द्यावी वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
बार बार वंदना, हजार बार वंदना,
बार बार वंदना, हजार बार वंदना, वंदना हजार बार वंदना, बार बार वंदना, हजार बार वंदना,
वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना.
गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, म्हणोनी गुरूंसी भजावे, रूप ध्यानासी आणावे. व्यासपीठ प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपणा समस्त संत वृंदांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगदवंदनीय जगद्गुरु महाराष्ट्राचे भूषण वैराग्याचे महामेरू असलेले जगद्गुरु तुकोबाराय आणि तुकोबारायांचा ज्ञानोत्तर स्थिती प्राप्त झाल्यानंतर विवेक आणि वैराग्याची सीमा पार करणारा अभंग विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बारकाईने विचार केला तर संत महात्मे म्हणतात ती म्हणजे लक्ष्मण रेखा, रामरेखा ही, आणि तुम्ही आपण म्हणतो ती म्हणजे अंगण रेखा. अंगण सोडलं की विसरलं. पण संत महात्मे बोले तैसा चाले, तयांची वंदावी. साधूंचं ब्रीद सत्य सनातन असलेल्या ब्रीदासाठी जीवन आहे, सत्य सनातन ब्रीदासाठी उच्चार आहे. आणि तुमचा आपला सगळ्या पोटभरू डांगरांचा विचार वेगळा आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.